महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एकच वाद धगधगतोय, ते म्हणजे हिंदी सक्ती. सरकारनं तिसरी भाषा म्हणून हिंदी बंधनकारक करण्याचा निर्णय घेतल्यानंतर मराठी भाषा प्रेमींमध्ये संताप उसळला. विरोधकांनी राज ठाकरेंपासून ते उद्धव ठाकरेंपर्यंत मोर्चा काढले, भाषणं केली, सरकारवर जोरदार हल्ला चढवला. पण या सगळ्या वादात एक व्यक्ती मात्र अतिशय शांत, थंड डोक्याने आणि चाणक्य नीतीनं खेळ करत होती आणि ती म्हणजे devendra fadnavis. आपण आज पाहणार आहोत की हिंदी सक्तीचा हा स्फोटक मुद्दा फडणवीसांनी अगदी अचूक राजकीय डावपेच वापरून कसा हँडल केला. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. सुरुवात झाली ती जी आर म्हणजे सरकारी निर्णय जाहीर झाल्यानंतर. आता यात म्हटलं की राज्यातील इंग्रजी व मराठी माध्यमांच्या शाळांमध्ये इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषा शिकवणं बंधनकारक केलं जात आहे. आता हे ऐकून मराठी जनतेचा संताप उसळला. सोशल मीडियावर हा विषय ट्रेंड करू लागला. मनसेने मोर्चा जाहीर केला, शिवसेना उद्धव गट सुद्धा मैदानात उतरली. हे पाहून सरकारचं प्रेशर कुकरचं झाकण उडायला लागलं. पण फडणवीसांनी त्या क्षणी घाई न करता विरोधक सगळं बोलून थकतील, जनता आपल्या भावना बोलून टाकेल याची वाट पाहिली. यानंतर फडणवीसांनी एकाच वेळी दोन पावलं उचलली. पहिलं पाऊल, ते शांतपणे मीडियासमोर आले आणि एकच वाक्य उच्चारलं, हिंदी सक्तीचं हे धोरण आमचं नाही. हे निर्णय उद्धव ठाकरेंच्या सरकारच्या काळात माशेलकर समितीच्या शिफारशींवर आधारित होते. इतकं म्हणताच राजकीय चर्चेला दिशा मिळाली. म्हणजेच त्यांनी मुद्द्याचा रोख विरोधकांकडे वळवला. चाणक्य म्हणतात, जेव्हा शत्रू प्रखर हल्ला करतो तेव्हा तुम्ही प्रति हल्ला करण्यापेक्षा त्याला आरशात त्याचं प्रतिबिंब दाखवा. फडणवीसांनी नेमकं तेच केलं. आणि दुसरं पाऊल म्हणजे त्यांनी लगेच त्या दोन्ही जी आर रद्द केल्या. हे फार मोठं पॉलिटिकल मास्टरस्ट्रोक होतं. म्हणजे जनतेचा राग शांत झाला, विरोधकांचं आंदोलन निर्थक वाटू लागलं आणि सरकारने आपली शुद्ध मराठी हिताची प्रतिमा पुन्हा मजबूत केली. चाणक्य नीती म्हणते की कधी कधी एक पाऊल मागे घ्या, म्हणजे पुढे पाच पावलं सहज पुढे जाता येतात. हीच कल्पना येथे फडणवीसांनी वापरली. फडणवीसांनी या सगळ्या प्रकारात स्वतःला केवळ दूत म्हणून मांडलं. त्यांनी सांगितलं की त्यांनी केवळ माशेलकर समितीच्या अहवालानुसार निर्णय घेतले आणि हे अहवाल ठाकरे सरकारच्या काळातच मंजूर झाले होते. आता या वक्तव्याने त्यांनी विरोधकांना त्यांच्या पायावरून घसरवलं, कारण आता लोक विचार करू लागलेत की हे निर्णय आधीच घेतले होते का?
विरोधकच त्यावर साईन करून गेले का? म्हणजे शत्रूने शत्रूवरच बोट दाखवायला लावणं अजोड चाणक्य नीती. आणि तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फडणवीसांनी लगेच एक समिती जाहीर केली, डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली. आता ही समिती माशेलकर समितीच्या शिफारशींचा पुनर्विचार करणार होती. म्हणजेच त्यांनी सध्याच्या राजकीय मतभेदाला एक शांत मार्गाने योग्य दिशेने वळवलं. चाणक्य सांगतात की संकटाचं रूपांतर संधीमध्ये करणं हीच राजा म्हणून खरी बुद्धिमत्ता. फडणवीसांनी ते सिद्ध केलं. आता इथे विरोधक अडचणीत आलेत. जे मुद्द्यावर आधीच विरोध करत होते, त्यांच्याकडून जी आर मंजूर झाले होते, ते उघड झाल्यानंतर त्यांची राजकीय भूमिकाच गोंधळात सापडली. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा संयुक्त मोर्चा हे एक आश्चर्य बनलं, पण सरकारने जी आर मागे घेतल्यामुळे तो सुद्धा हवा गमावून बसला. म्हणजेच विरोधक मैदानात उतरले, पण फडणवीसांनी मोक्याची वेळ साधून त्यांचं अस्त्र निष्प्रभ केलं. या सगळ्या प्रकरणात फडणवीसांनी एक गोष्ट दाखवून दिली, विरोधाला थांबवण्यासाठी मोठमोठ्या घोषणा नाही, तर शांतता, सटीक माहिती आणि योग्य वेळेचा वापर हा चाणक्य नीतीचा गाभा असतो. त्यांनी एकाच वेळी स्वतःला वाचवलं, विरोधकांना अडचणीत आणलं आणि जनतेचा विश्वासही परत मिळवला. आता हिंदी सक्ती या प्रकरणात फडणवीसांनी दाखवलेली शांतता, अचूक टायमिंग आणि विरोधकांना त्यांच्या चुकांचाच आरसा दाखवण्याची पद्धत ही काही साधी गोष्ट नव्हती. आता हे होते रणनीतीचे खेळलेलं राजकारण. जिथे इमोशनचा स्फोट झाला तिथे त्यांनी तर्क वापरला, जिथे विरोधक आक्रमक झाले तिथे त्यांनी पुरावे आणि जुने निर्णय समोर आणले. आणि शेवटी चाणक्य म्हणतो तसं, युद्ध जिंकायचं असेल तर शत्रूच्या शक्तीचा उपयोग त्याच्याच विरोधात करावा लागतो. हेच फडणवीसांनी केलं. आता प्रश्न एवढाच आहे की याला राजकारण म्हणायचं की खेळातला अचूक मास्टर स्ट्रोक? तुमचं मत काय आहे खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशा सखोल राजकीय विश्लेषणांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.